नमस्कार, मी अमोल राजपूत, बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवमहापुराण कथेला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी प्रचंड प्रमाणात सेवाभावी काम सुरू आहे. स्वयंसेवक लोक त्या ठिकाणी काम करतायत, मात्र महिला देखील जे स्वयंसेवक आहेत ते त- इथं काम करतायत, मोफत काम करतायत. आपण आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय नाव आहे ताई तुझं?
हर्षदा कोळी.
काय सांगशील, तू कालपासून या ठिकाणी अं, स्वयंसेवक म्हणून काम करते?
मी फक्त महिला महिलांना व पुरुषांनाही विनंती करते की घाण करू नका इथे आणि महिला स्वयंसेवकांनाही सांगते की आम्हाला इथं थोडा हातभार लावू लागणार तर चांगलं होणार आहे इथे सेवा करण्यासाठी.
काय सांगशील, केव्हापासून तू इथे येते आणि क- कसा अनुभव आहे तुझा?
आम्ही दोन दिवसापासून इथं येतोय स्वच्छता करण्यासाठी, परंतु महिला म्हणजे असं समजूनही घेत नाही की स्त्री जातीने कुठे बसलं पाहिजे, कुठे केलं पाहिजे.
हम्म.
इतकी सोय करूनही गैरसोयीचा हे करता येते.
हम्म. हम्म. किती मुली आहेत तुम्ही आणि बा- कशा पद्धतीने इथं तुम्ही अ, काम करताय?
आम्ही आठ नऊ मुली आहेत आणि आम्ही महिलांना सांगतोय की बाहेर उघड्यावर ब- न बसता तुम्ही शौचालयाचा वापर करा वगैरे.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच अ, आठ नऊ मुली ज्या या ठिकाणी स्वतः सकाळी येतात, त्यांच्या पद्धतीने कामाला लागतात आणि पूर्ण परिसर स्वच्छ ठेवण्याचा हा प्रयत्न त्यांचा असतो. जनतेला देखील आव्हान आहे, स्वच्छता राखा, स्वच्छता पाळा, कारण की आपण शिवमहापुराण कथेला आलेलो आहेत आणि नक्कीच स्वच्छता राहील तरच आपला आरोग्य निरोगी राहील. धन्यवाद.